बघा, या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आलेला आहे की बिहार या शब्दातील अक्षरांचा एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती शब्द तयार करता येतील, असा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. तर इथं काय करायचं मित्रांनो, हे किती अक्षर ते मोजायचं. बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. तर आपल्याला घ्यायचं आहे पाचचा फॅक्टोरियल. पाचचा फॅक्टोरियलचा अर्थ काय होतो, एक गुणिला दोन गुणिला तीन गुणिले चार गुणिले पाच, बरोबर. आता यांचा गुणाकार करायचा, बे एक बे, बेत्रिक सहा, सहा चौक चोवीस, चोवीस पाच एकशे वीस. या सगळ्यांचा जो गुणाकार आहे तो किती आला, एकशे वीस. याचा अर्थ हा बिहार हा शब्द वेगळ्या पद्धतीने जर मांडणी केली तर एकशे वीस वेळा आपल्याला या ठिकाणी लिहिता येईल. तसंच तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपल्याला सांगायचं आहे की रमेश या शब्दातील अक्षरांचा प्रत्येकी एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती शब्द तयार होतील. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला या ठिकाणी कमेंट टाकायची आहे आणि त्याचा राईट आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. Thank you so much.